छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या आदेशाला स्थगिती द्यावी. 17 जुलैच्या आदेशाला तातडीनं रद्द करण्यासाठी आज शेकडोंच्या संख्येनं गायरानधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गायरान अतिक्रमण संबंधी 17 जुलैच्या आदेशाला तातडीने रद्द करा या मागणीसाठी गायरान जमीनधारकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले आहे. निवेदन देऊन आपले म्हणणे मांडले. यावेळी उपजिल्हाधिकारी प्रवीण फुलारी यांनी निवेदनकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली आणि निवेदन स्वीकारले आहे. संघटनेचे अध्यक्ष दीपक खिल्लारे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. बघूया ते काय म्हणाले.
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आमची भूमिका मांडली की आपण जो पंजाबच्या घटनेतील 2011चा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्यानुसार अतिक्रमण हटाव मोहीम आपण राबवत आहात, परंतु त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामध्ये एक्सेप्शनमध्ये सांगितलेलं आहे की जर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा भूमिहीन मजुरांचे जर अतिक्रमण असतील तर ते कायम करण्यात यावेत. परंतु त्या पद्धतीचं या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये जे अतिक्रमण हटाव मोहीम झाली, हर्सुलचे लोक समोर आताही तिथे पावसात बसलेले आहेत आणि जे लोक यांनी सगळे जे उद्ध्वस्त केलेले आहेत या लोकांचं काय, त्यांचे लेकरबाळ पावसात बसलेले आहेत, त्यांची अगोदर व्यवस्था करा, तेव्हा नवीन विकास करा तोपर्यंत. आणि गायरानचा जो विषय आहे की गायरानाची जे काही केस आहे ती मुंबई हायकोर्टामध्ये सुरू आहे आणि मग इथून जर आपण गायरान हटाव मोहीम राबवत असाल तर मग कोर्ट मोठं आहे का आपण आपला आदेश मोठा आहे? तर कोर्टाचा जो निर्णय येईल त्या कोर्टाच्या निर्णयाचे आम्ही वेट करतो आहोत. तर आता त्यांनी सांगितलं की गायरानाचं तसं आपलं काही नाही, फक्त गायरानाच्या संदर्भामध्ये काय कुणाकडे सातबार आहेत, कुणाकडे काय डॉक्युमेंट आहेत ते फक्त आपण कलेक्ट करतो, डेटा कलेक्ट करतोय. गायरान हटावं असं काही नाहीये, फक्त गायरानच्या संदर्भामध्ये आपण डेटा कलेक्ट करतोय. विषय फक्त निवासी अतिक्रमणांचा आहे, तर निवासी अतिक्रमणांचा विषय कसा सोडवता येईल त्याच्यासाठी.
सरकारनं आश्वासन दिलं होतं की सगळ्यांना घर देऊ, पण ती घर आहेत तेच बेचिराग करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकार.
नाही, घरदेव ही भूमिका महायुतीची आणि बीजेपी सरकारची. ॲक्च्युली या सरकारवर आमचा काही विश्वास नाही. हे काही गोरगरिबांचं, अल्पसंख्याकांचं आणि SC ST OBCचं सरकार नाही, हे निव्वळ जातीवादी सरकार आहे. आणि आपण जर औरंगाबादचा छत्रपती संभाजीनगरचा जर विषय आपण हाताळला तर याच्यामध्ये जे अतिक्रमण यांनी उठवले विकास कामाच्या नावाखाली, याच्या सगळ्यात जास्त SC ST मुस्लिम मायनॉरिटी हे लोक याच्यात उद्ध्वस्त झालेले आहेत. माझा हिंदू OBC समाज बांधव हे एकदम तुटपुंजा याच्यामध्ये आहे, बाकी सगळे हेच लोक उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि हा सरळ सरळ यांनी एक विकासाला आमचा विरोध नाही, विकास केला पाहिजे, परंतु या लोकांची व्यवस्था केली पाहिजे. हे काय पाकिस्तानमधून बांगलादेशमधून आलेले अतिरेकी नाहीत, 50-50 बुलडोजर घेऊन तुम्ही त्यांच्यावरती जाऊन त्यांना उद्ध्वस्त करताय. हा, आता आजच भूषण गवई साहेबांनी न्यायमूर्ती त्यांनी सांगितलं की बुलडोजर घेऊन केलेली कारवाई हे काही विकास होत नाही.
सरकारला इशारा काय?
सरकारला इशारा असा आहे की विकास तुम्ही निश्चितच करा, परंतु जो सुप्रीम कोर्टाचा 2011चा जो आदेश आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भूमिहीन मजूर या लोकांची व्यवस्था करा. या लोकांची व्यवस्था न करता जर तुम्ही त्यांना उद्ध्वस्त करत असाल तर याचा खूप मोठा गंभीर परिणाम होऊ शकतो. लोक जर रस्त्यावर उतरले आणि लोक जर उद्ध्वस्त झाले आणि त्यांच्या जगण्या मरण्याचे जर प्रश्न निर्माण झाले तर इथं कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि सगळ्यात पुढे डॉक्टर दीपक खिल्लारे उभा राहील. ही गोष्ट यांनी लक्षात घ्यावी.
नाव आणि संघटनेचं.
आम्ही आज Secular Republican Federation of India या सामाजिक संघटनेच्या वतीने इथे निवेदन दिलेलं आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आमचा निवासाचे अतिक्रमण असतील, गायरानाचे अतिक्रमण असतील, या संदर्भामध्ये न्याय मिळवण्यासाठी लढा सुरू आहे.
आपलं नाव?
डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे.